ह्या पाण्यात एक रहस्य आहे आणि ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच.
हा, बरोबर आहे.
ही खोबऱ्याची चिक्की. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे रेवदंडा चौल परिसरातील शीतलादेवीच्या मंदिरामध्ये. तर रायगड जिल्ह्यात देवीची जी पुरातन मंदिरे आहेत त्यातीलच अलिबाग तालुक्यातील चौलचे शितळादेवीचे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये ना पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि हे जे मंदिर आहे ते रेवदंडा चौल परिसरातील शितळादेवीचे मंदिर. तर मी तुम्हाला आता मंदिरामध्ये घेऊन जाते आणि हे जे शीतलादेवीचं मंदिर जे आहे ते एक आदिशक्तीचे स्थान मानले जाते. तर आता जाऊया आपण मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपण जर घरून ओटी आणायला विसरलो असू तर तिकडे ओटीची सोय असते. म्हणजे ज्या तिथे आजूबाजूला राहणाऱ्या बायका असतात त्या तिथे ओटी घेऊन बसलेल्या असतात. पण आज नाही आहेत कारण आम्ही सकाळ सकाळ लवकर आलेलो आहोत त्याच्यामुळे. पण इथे एक टेबल मांडलेला आहे, तिथे ओटीचं सगळं साहित्य विकत मिळतं. आणि इथली स्पेशालिटी आहे खोबऱ्याची चिक्की, नारळाच्या वड्या, हे जे आहे नारळी पाक म्हणजे. आणि हा जो आहे तो कवटी चाफा आहे. जसं चाफ्याचं फूल तसं कवटी चाफा हे एक फूल आहे. ठीक आहे, तर ह्याच्यातल्या मी चिक्क्या दाखवते तुम्हाला. ही जी आहे ही नारळाची चिक्की आहे, ही इथली स्पेशालिटी आहे, एकदा खरंच चाखून बघा. आणि ही शेंगदाण्याची चिक्की. ठीक आहे, आपण पहिलं दर्शन घेऊया, मग मी चिक्क्यांचं सांगते. आता इथून पुढे गेल्यानंतर समोर जे तुम्हाला कुंड दिसतोय तो पाण्याचा कुंड आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला स्पेशल नंतर सांगेन.
नंतर दाखवते, पहिलं जाऊया.
इथे गुलमादेवी, खोकलूदेवी आणि खजूर खरजूदेवी अशा तीन देवींची मूर्ती आहेत. त्याच्यानंतर आपण मंदिरात जाऊया. शीतलादेवीबद्दल सांगायचे झालेच तर या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार जो आहे तो इसवी सन एकशे अठ्ठावन्नमध्ये बाबूभट उपाध्ये यांनी केल्याची नोंद आहे, इथे लिहिलेलं आहे. हे मंदिर कान्होजी आंग्रे जेव्हा होते तेव्हाच्या काळातलं मंदिर आहे. पूर्वी लाकडी कौलारू दे देऊळ होतं, पण आता ते मोठं सिमेंटचं देऊळ झालेलं आहे. तर आता आपण ओटीची तयारी करते, मी ओटी भरणार आहे.
देऊ.
ते काढून घे. काय
मी सजवलेलं ते परत खराब केलं.
काय सजवायचंय?
सजवणार होते मी आता. नाही, मी सजवेल. ती अगरबत्ती पडली बघ. चला आता. काय येते तर?
तांदूळ तांदूळ.
हा?
पिशवी ओली कशी काय? थांब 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 थांब.
तो टाकते मी सगळं एवढं सगळं आओ मनी आहे तुझ्याकडे मनी मनी पैसे पैसे.
तर आंग्र्यांच्या काळात राघोजी आंग्रे जे आहेत ते इथे त्यांनी एक नवस केलेला की आपल्याला मुलगा व्हावा आणि त्यांचा नवस जो आहे तो पूर्ण झाला आणि ते फेडण्यासाठी ते परत आले आणि तेव्हापासून शितळादेवीची नवस करण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली आणि अद्यापही ही प्रथा सुरू आहे. आता आपण पहिला देवीची ओटी भरून घेऊया.
देवीच्या इथे वाढ इकडे असं वरून कर. वेणी दे त्यांच्याकडे. तर साक्षात तुझे हम्म. हळदी कुंकू टाक त्याच्यावर थोडंसं. आणि त्यांनी ओटी भर त्याच्यावरच. डोकं टेक.
बसत इथे.
तांदूळ घेतले सगळे.
हो.
चला, देवीची ओटी भरून तर झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते की इथे नारळांचं तोरण बांधलेलं आहे. तर ते तोरण जे आहे ते कोणीतरी नवस केलेला असेल आणि तो फेडण्यासाठी नारळांचं तोरण इथे बांधलेलं आहे. काय काय जण चोळीच्या खणाने देवीची ओटी भरतात. अशा वेगवेगळ्या प्रकारचे नवस तुम्ही करू शकता आणि न आणि नवस फेडण्यासाठी पुन्हा शितळादेवी मातेच्या दर्शनाला तुम्हाला यावंच लागतं. म्हणूनच बोललं जातं की शितळादेवी माता मंदिर जे आहे ते नवसाला पावणारी देवी आहे, हाकेला धावणारी देवी आणि नवसाला पावणारी देवी आहे. आणि एक मुख्य कारण शितळादेवी मातेच्या मंदिराचं असं आहे की पूर्वीच्या काळी लहान मुलांना किंवा लोकांना देवी यायच्या, देवी अंगावरती मोठे फोड उठायचे किंवा कांजण्या यायच्या. अजूनही कांजण्या येतात. देवी हा रोग आता कायमचा गेलेला आहे, पण कांजण्या ज्या आहेत त्या अजूनही लहान मुलांना येतात. तर त्या कांजण्या ज्या आहेत तो कांजण्यांचा सात दिवसांचा प्रहर असतो आणि सात दिवस झाल्यानंतर त्या कांजण्या जेव्हा मावळल्या जातात त्याच्यानंतर अलिबागमध्ये अजूनही शितळादेवी मातेच्या मंदिरामध्ये येऊन सातव्या दिवशी त्या मुलाला इकडल्या पाण्याने, हे जे पाणी तुम्हाला दिसते, ह्या कुंडातलं पाणी तुम्हाला दिसते, त्या पाण्याने त्या मुलाला अंघोळ घातली जाते. तर का अंघोळ घातली जाते? तर त्या मुलाला किंवा ज्या कोणाला कांजण्या आलेल्या असतील त्यांना ती अंघोळ घातल्यानंतर पुन्हा कधीही त्वचेचे आजार व्हायला नको, त्वचेचे विकार व्हायला नको म्हणून ह्या पाण्याने अंघोळ घातली जाते. असं आहे शितळादेवी मातेच्या मंदिराचं रहस्य. तर मी तुम्हाला कुंडातलं पाणी दाखवते. आता त्या पाण्यामध्ये मोठे मोठे मासे आहेत, मासे पण ते झालेले आहेत, दाखवतेच तुम्हाला. काळे काळे मोठे मोठे मासे झालेले आहेत. मी जेव्हा शितळादेवी मातेच्या मंदिरात ह्या याल तेव्हा तुम्ही एक तुमच्यासोबत रिकामी बाटली नक्की घेऊन या, कारण हे जे पाणी आहे ते तुम्ही भरून घरी घेऊन जाऊ शकता आणि घरचे जे सदस्य असतील त्यांच्या अंघोळीच्या पाण्यात जरा जरासं हे पाणी मिक्स केलं तर त्यांना किंवा तुम्हाला पूर्ण आयुष्यभर कधीही त्वचेचे आजार अजिबात होणार नाही. तर हे असं रहस्य आहे या शितळादेवी मातेच्या मंदिराच्या पाण्यामध्ये. तर एकदा नक्की या शितळादेवी मातेच्या मंदिरात दर्शन घ्यायला. अलिबागला तर विकेंडला तुम्ही जातच असता, तर थोडंसं काशीद बीचच्या अलीकडे, नागाव बीचच्या पुढे रेवदंडा बीच जे आहे त्याच्या एक पाच मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. तर एकदा नक्की तुम्ही शितळादेवी मातेच्या दर्शनाला जाऊन या. तर हे आहे शितळादेवी मातेचं मंदिर. मी पलीकडच्या साईडने आले म्हणून मी पलीकडूनच आतमध्ये गेले, पण हीच मंदिराची समोरची बाजू आहे शितळादेवी मातेचं मंदिर. आता मी ते पाणी घ्यायला जाते. पाणी मला ते घरी घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे मी पाणी घेऊन येते. चला दाखवते मी कसं पाणी काढते त्या ह्याच्यातून, कुंडामधून.
गाडीत बॉटल आहे वाटतं ना?
एक भरली आणि एक घेतली त्यांची.
हा, बरोबर आहे.
ही खोबऱ्याची चिक्की कशी आहे?
तिकडे विचार.
ही चिक्की
तुझ्या पा घेतला ना.
हो, एक दोन पाच रुपये पाच.
पाच रुपये. आणि ही कसली चिक्की?
नारळाच्या वड्या आहेत या.
ह्या नारळाच्या वड्या.
कोणाच्या वड्या. हा, ही चिक्की.
आणि हे पण,
हे पण नारळाचीच आहे, फक्त ह्याच्यात कलर आहे आणि व्हाईट कलर मध्ये ठेवले.
आणि ही चिक्की आहे
हा.
हम्म.
आणि ही शेंगदाणा चिक्की.
ती शेंगदाणा.
पाच पाच रुपये सगळं.
हा, पाच पाच रुपये.
हे शितळादेवी मातेचं मंदिर जे आहे ते हिरव्या गर्द नारळी पोफळीच्या छायेत चौलच्या खाडी किनारी मंदिर होतं. आपण आता भराव झाल्याने खाडीचा किनारा जो आहे तो दूर गेला आहे. तर समुद्र जवळ असल्यामुळे इथे सगळीकडे नारळाच्या पोफळीच्याच बागा दिसतील, वाडी दिसतील. तर मी तुम्हाला आता घेऊन जाते. हे जे तुम्हाला दिसते, हे जे खाली आहे ते ताडगोळे आहेत. खूप स्वस्त दरात इथे मिळतात. हे नारळ आहेत. सगळ्यात छोटा नारळ जो आहे तो वीस रुपये आणि सगळ्यात मोठा नारळ आहे तो जास्तीत जास्त किती किमतीचा असेल तर पंचवीस रुपयाचा असेल. हे पंचवीस रुपयाचा नारळ आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, हा जो नारळ आहे तो पंचवीस रुपये. कितीही मोठा नारळ घ्या, पंचवीस रुपयाच्या वरती एकही रुपया तुम्हाला भरायला लागणार नाही.
हे वीसवाले काय?
एवढे स्वस्त नारळ इथे मिळतात. आणि आपल्याकडे तर नारळांचे भाव भरपूरच आहेत. मी तुम्हाला दाखवते, इथे सगळीकडे पाठीमागे बघाल तर सगळीकडे नारळांच्या, सुपारीच्या, ताडगोळ्यांचे त्यांचीच झाडं आहेत. तर आजची शितळादेवी मातेच्या मंदिराची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आता मी तुम्हाला घेऊन जाते रेवदंडा फोर्टला, रेवदंडा किल्ला बघायला, सातखानी बुरुज बघायला. त्याआधी ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.